औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या अबू आझमींना विधानसभेतून सस्पेंड करण्यात आलं. खरं तर आझमी आणि वाद हे समीकरण महाराष्ट्राला तसं काही नवीन नाहीये. याआधी देखील आझमी अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे अडचणीत आलेत. याच वादातून त्यांना पुण्याचे सोनेरी आमदार म्हणजेच गोल्डन मॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रमेश वांजळेंनी चक्क कानाखाली वाजवली होती. आणि घटना दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी नाही तर चक्क भर विधानसभेच्या अधिवेशनात झाली होती. Abu Azmi आणि रमेश वांजळे यांच्यातला हा नेमका किस्सा काय होता? वांजळेंनी आझमींना डायरेक्ट शिंगावर का घेतलं होतं? फक्त औरंगजेबच नाही तर याआधी कोणकोणत्या प्रकरणात आझमी अडचणीत सापडले, त्यांच्या वादाचा इतिहास काय राहिलाय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे समाजवादी पक्षाच्या अध्यक्षांपेक्षा आझमी पैशाने एवढे मालामाल का आहेत? सगळं सविस्तर विस्तारानं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. चुकीचा इतिहास दाखवला जात आहे. औरंगजेबानं अनेक मंदिरं बनवली आहेत. मी औरंगजेबाला क्रूर प्रशासक मानत नाही. तसेच छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील जी लढाई होती ती लढाई राज्यकारभाराची होती. ती लढाई कुठेही हिंदू आणि मुस्लिम अशी नव्हती. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींच्या या वक्तव्यानं महाराष्ट्रात राजकीय विस्तव पडला. भाजपच्या महेश लांडगेंपासून निलेश राणे, सुधीर मुनगंटीवार अशा सगळ्याच नेत्यांनी आझमींची विधानसभेत खरडपट्टी केली. हे प्रकरण इतकं तापलं की अधिवेशन होईपर्यंत आझमींना विधान भवनातून निलंबित करण्यात आलं. पण आझमींची ही काही पहिलीच वेळ नव्हती जेव्हा ते वादाच्या भोवऱ्यात सापडते. असाच एक वाद झाला होता दोन हजार नऊ साली. विधान भवनात नुकत्याच निवडून आलेल्या आमदारांचा शपथविधी सोहळा सुरू होता. यात बरेच मुरलेले आणि काही नवख्या आमदारांचा देखील समावेश होता. त्यापैकीच एक नाव म्हणजे रमेश भाऊ वांजळे. मनसेनं आपल्या पहिल्याच निवडणुकीत दणक्यात जे तेरा आमदार निवडून आणले होते त्यापैकीच एक नाव म्हणजे रमेश वांजळे. उभ्या महाराष्ट्राला ते गोल्डन मॅन किंवा सोनेरी आमदार म्हणून परिचित होते. पण त्या दिवशी विधान भवनात असं काही घडलं की वांजळे हे नाव पुऱ्या महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचलं. दोन हजार नऊ मध्ये महाराष्ट्रात मराठी भाषेचा मुद्दा तापला होता. म्हणूनच राज ठाकरेंनी विधान भवनात सर्वच आमदारांना मराठीतून शपथ घेतील आणि जर का कुणीही ऐकलं नाही तर माझा मनसैनिक जे काय होईल ते पाहून घेईल असा सज्जड इशारा दिला होता. थोडक्यात विषय जरा गंभीर होता. मनसेनं आमदारांना दम दिल्यामुळे सर्वांनीच मराठीत शपथ घेतली. अपवाद होता तो फक्त Abu Azmi यांचा. आझमींनी मनसेच्या इशाऱ्याला न घाबरता विधान भवनात हिंदीतून शपथ घेतली. आझमींच्या या कृतीमुळे विधान भवनातील मनसेचे आमदार खवळले. त्यात रमेश वांजळेंनी मागचा पुढचा कोणताही विचार न करता थेट आझमींच्या अंगावर जात त्यांच्या कानशिलात लगावले. वांजळेंच्या कृतीवर जितकी टीका झाली तितक्याच त्यांच्या हिमतीचं कौतुक देखील झालं. मनसेनं मराठीचा मुद्दा जो लावून धरला तो तेव्हापासूनच. Abu Azmi याआधी देखील अनेकदा वादाच्या अवतीभोवती फिरत राहिले. एकोणीसशे त्र्याण्णव मधील मुंबईतील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात त्यांना अटक करण्यात आली होती. शक्ती मिल बलात्कार प्रकरणावरही त्यांनी महिलांचा अवमान करणारं वक्तव्य केलं होतं.
दोन हजार सतरा मध्ये बंगळुरू येथील एका विनयभंगाच्या प्रकरणावर बोलताना महिलांनी रात्री उशिरापर्यंत एकटे फिरायला जाऊ नये असे अकलेचे तारे देखील आझमींनी तोडले होते. दोन हजार तेवीस मध्ये विधानसभा अधिवेशनातच त्यांनी वंदे मातरम म्हणायला नकार दिला होता, तेव्हा देखील वाद झाला होता. आता सगळा वादाचा इतिहास पाठीवर घेऊन चालणाऱ्या आझमींनी औरंगजेबाचे पुन्हा एकदा गोडवे गायल्यामुळं ते वादाच्या भोवऱ्यात सापडले. नितेश राणे यांनी तर औरंगजेबाबद्दल एवढे प्रेम असल्यास Abu Azmi सारख्या माणसाला औरंगजेबाच्या कबरी शेजारी झोपवलं पाहिजे अशा तिखट शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. महाराष्ट्रातील भाजपच्या सर्वच नेत्यांनी आझमींना टार्गेट केल्यावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी देखील आझमींना चांगला दम दिलाय. आझमींना उत्तर प्रदेशमध्ये पाठवा, ठीक करू असा धमकीवजा इशाराच योगी आदित्यनाथ यांनी देऊन या प्रकरणाचा भडका आणखीन उडवून दिलाय. Abu Azmi खरं तर समाजवादी पक्षातील एक प्रमुख मुस्लिम पॉलिटिकल लीडर समजले जातात. दोन हजार दोन पासून राज्यसभेवर खासदार असणाऱ्या अबू आझमींनी जनतेतून निवडून जाण्यासाठी निवडणूक देखील लढवली, मात्र त्यात त्यांना अपयश आलं. मात्र मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर हा जवळपास चाळीस टक्के मुस्लिम मतदार असणाऱ्या मतदारसंघावर त्यांनी आपला जम बसवला आणि तोच त्यांचा राजकीय बालेकिल्ला बनला. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत नवाब मलिक सारख्या मोठ्या नेत्याला पराभवाची धूळ चारत ते तब्बल चौथ्यांदा आमदार झाले. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत आझमी काही जागा समाजवादी पक्षाला आरामात निवडून देतील, त्यामुळेच त्यांना टार्गेट केलं जात असल्याचा आरोप देखील होतोय. पण दोन हजार नऊ साली Ramesh Wanjaleंनी कानशिलात लगावून देखील आझमी कायमच आपल्या पाठीवर वादाचे बिराड घेऊन फिरत राहिले, हे मात्र विशेष. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग राजकीय किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.